वाळंबे सरांच्या पुस्तकाबद्दल बोलायचं म्हटलं तर वाळंबे सरांचं पुस्तक हे फक्त शहराच्या ठिकाणापुरतंच मर्यादित नसून हे अतिशय ग्रामीण लोकांपर्यंत पण, मुलांपर्यंत पण पोहोचलेलं आहे.
marathi व्याकरणाचे प्रश्न ह्या पुस्तकातून सुटतात, पण बोलीभाषेतील वाक्प्रचार व म्हणी हे सुद्धा वाचायला भेटतात.
marathi भाषेचा ज्या कुणाला अभ्यास करायचा आहे त्यांनी सुद्धा Mo ra walambeंचं पुस्तक हे रेफरन्स म्हणून वापरायला काय हरकत नाही.
Mo ra walambe सरांचं पुस्तक हे व्याकरणाच्या विषयातील अंतिम सत्य म्हणून स्पर्धा परीक्षेत वापरलं जातं.
शाळेत शिकवताना टीचर्स नेहमी हेच पुस्तक वापरायचे. आत्ता सुद्धा मला काही वाटलं तरी मी तेच वापरते. Mo ra walambe हेच बेस्ट पुस्तक आहे.
जुनं ते सोनं, पण ह्या सोन्याला दरवर्षी नवीन चकाकी मिळून नवीन आवृत्तीच्या रूपाने आपल्यासमोर येत आहे.
60व्या आवृत्तीनिमित्त ह्या पुस्तकाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
nitin prakashanला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.